तर हिवाळा सुरू झालेला आहे आणि आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. डिंक, मेथी आणि सगळे ड्रायफ्रूट्स वापरून असे लाडू बनवणार आहोत, पण एक वेगळ्या पद्धतीने. जी मेथी आहे तर ती एकदम कडू तर आपण म्हणू नये, एकदम कडवटपणा तर त्याचा जाणार नाही, कारण मेथीचा गुणधर्मच आहे तो आणि तेवढं थोडंफार कडू तर हवंच, त्याची टेस्टही लागायला हवी. मेथी टाकली आहे फक्त एवढं की जास्त कडवटपणा येणार नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही या ड्रायफ्रूट्समध्ये मेथी टाकली, सॉरी या लाडवामध्ये जर मेथी टाकली थंडीच्या, तर कडवटपणा जास्त लागणार नाही. तर त्यासाठी भरपूर काय काय उपाय करतो आपण, मेथी दुधामध्ये भिजवतो किंवा अजून काय काय करतो. तर आज असाच एक उपाय करून मी मेथीचा वापर केलेला आहे. तर इथे पहा, आधी मी सर्व असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, त्यानंतर इथं गोळंबी घेतलेली आहे, त्यानंतर बदाम घेतलेले आहे, त्यानंतर आहे नारळ सुकं आणि इथे मनुका आहे घेतलेला, त्यानंतर थोडी तीळ घेतलेली आहे. जेव्हा आपण लाडू, तीळ पण गरम असते ना, त्यामुळे हिवाळ्यात खायला हवी तीळ पण, खसखस पण गरम असतं त्यामुळे खसखस पण घेतलेला आहे. त्यानंतर इथे डिंक घेतलेला आहे, पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि इथे जी आपली खारीक असते त्याचं पावडर करून ठेवलेलं आहे मी, तर ते पण घेतलेलं आहे. आता प्रमाणाचं काही नाही, प्रमाण तुम्ही कमी जास्त कसंही घेऊ शकता, कारण हे ड्रायफ्रूट्सच आहे त्यामुळे याने काही वाईट होणार नाही. आणि इथे मेथी पण घेतलेली आहे, मेथी दाणे. तर आधी काय करायचं, मेथी दाण्यांना छान पावडर करून घ्यायची आहे. आता इथे पहा, छान पावडर अशी तयार करून घेतलेली आहे मी आणि हे एका भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, थोडं तूप तापवून घ्यायचं आहे. आणि हे तूप इथे मी एक वाटी तूप तापवून घेतलेलं होतं आणि एक वाट्या जो हे होतं पावडर होतं मेथीचं एक वाटी, त्याएवढ्यालाच एक वाटी तूप तापवून घेतलं आणि हे मी मिक्स केलं तुपामध्ये. कडक तुपामध्ये नाही करायचं, फक्त तूप आपल्याला विरघळून घ्यायचं आहे गॅसवरती आणि नॉर्मल झालं की ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता हे मिक्स करून रात्रभर हे जे तूप आणि मेथीचं मिश्रण आहे हे रात्रभर असंच ठेवायचं. छान मेथी मुरू द्यायची आहे तुपामध्ये, तर कडवटपणा याचा कमी होतो. एकदम कडवटपणा जातो असं म्हणणार नाही मी, कारण काहीही केलं तरी मेथीचा तो कडवटपणा थोडासा लागतोच आणि लागायलाच हवा, पण कडवटपणा जास्त लागणार नाही. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर ते मी रात्रभर भिजत ठेवलं होतं. त्यानंतर इथे आता मी कणिक भाजून घेते आणि जर तुमच्याकडे रात्रभर वेळ नसेल तर 3 ते 4 तास तरी तुम्ही ती मेथी अशी तुपामध्ये भिजवून ठेवून द्या आणि नंतर लाडू बनवा. तर आता लाडवासाठी इथे पहा मी तुपामध्ये जी कणिक आहे, गव्हाचं पीठ आहे, त्याला मी 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि हे 2 वाट्या पीठ मी छान असं लालसर होईपर्यंत परतवून घेणार आहे, छान भाजून घेणार आहे. तर इथे पहा छान भाजून झालेलं आहे इथे पीठ. आता याला थंडगार होऊ द्यायचं आहे. तर पीठ थंड होईपर्यंत मी जेवढेही ड्रायफ्रूट्स आहे त्या सर्वांचं पावडर करून घेतलेलं आहे आणि आता आपण पाहूया नेक्स्ट स्टेप काय करायची. तर इथे पहा हे जे तूप आणि मेथी आहे हे रात्रभर ठेवली होती, तर खूप छान असं मुरलेलं आहे ते. आता हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे तूप गोठलेलं आहे. तर याच तुपामध्ये आपल्याला ही मेथी भाजायची आहे, असं काढून घ्यायचं आहे का. आता इथे पहा मी मोठी कढई घेतलेली आहे, कारण की आपल्याला एवढे मोठं लाडूचं सामान आहे त्यामुळे जास्त मोठी कढई लागणार आहे. तर मी आधीच मोठी कढई घेऊन घेतली आणि त्यामध्ये मी हे जे मिश्रण आहे मेथी आणि तुपाचं हे टाकते आहे. याला वेगळं तूप टाकायची गरज नाही, एवढ्या तुपामध्ये ही मेथी छान अशी भाजल्या जाईल. तर इथे पहा मी अशी छान अशी लालसर अशी मेथी भाजून घेते मी पहिले. तर मेथी भाजून झालेली आहे. आता यामध्येच मी अजून 2 चमचे तूप घातलेलं आहे. तुपाचं असं काही नाही, जर तुम्ही जास्त जरी घातलं लाडवांमध्ये तरी पौष्टिकच आहे, हिवाळ्यात खायलाच हवं. तर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप घातलं आहे आणि त्यामध्येच मी आता हे डिंकाचं पावडर करून ठेवलेलं होतं. आणि हे डिंकाचं पावडर, मेथी, तूप, मेथी काढून नाही घ्यायची, हे मिश्रण असंच ठेवायचं आणि त्यामध्येच एक एक गोष्ट ॲड करत जायच्या आणि लागलं लागलं तूप पण घ्यायचं जायचं. तर इथे छान असा डिंक पहा छान फुटलेला आहे, मेथी पण लालसर झाली आहे, किती छान असा रंग आलेला आहे. आणि आता आपल्याला घालायचं आहे इथे खारीकीचं पावडर जे मी करून ठेवलेलं होतं. तर इथे मी खारीक पावडर टाकते, याला पण छान परतवून घेते.
आता खारीक परतवून झाली आहे, तर इथे टाकायचं आहे सुका नारळाचा किस. मी सुका नारळाला पण मिक्सरमधून काढून ठेवलं होतं. एकदम पावडर नाही करायचं याचा, आपल्याला थोडंसं असं रवाळ ठेवायचं आहे जेणेकरून दातात येईल. आणि सर्वच जेवढेही ड्रायफ्रूट्स आहे सर्व याचं असं रवाळचं पीठ काढायचं आहे, एकदम असं पावडर नाही काढायचं आहे. तर इथे पहा आता नारळाचं जे आहे पीठ म्हणजे पावडर आहे ते पण यामध्ये छान असं मिक्स करून घेते. आता टाकायचं आहे आपल्याला जी गोळंबी घेतलेली होती मी, तर गोडंबीचं पण पावडर इथे मी करून घेतलेलं होतं. त्यानंतर काजूचं पावडर टाकलेलं आहे आता मी. आणि आता टाकते आहे बदाम. थोडेफार मी काजू बदाम थोडे असे अख्खे पण ठेवले आहे, म्हणजे अर्धे एकदम पावडर केलेला नाही आहे, जेणेकरून खाताना दातात खूप टेस्टी लागतं आणि दिसायला पण लाडू बांधतो ना आपण तेव्हा पण त्यामध्ये काजू बदामचे तुकडे दिसतात, तर ते दिसायला पण खूप छान दिसतं. तर आता हे सर्व मिश्रण तर झालेलं आहे एकत्रित. आता आपल्याला टाकायचं आहे यामध्ये मनुके, कारण मनुकेंना काही एवढं लागत नाही भाजायला. त्यानंतर टाकायचं आहे तीळ आणि खसखस. तर हे सगळं टाकून पुन्हा एकदा आपण छानपैकी परतवून घेऊया. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स परतवून झाले. आता घालायचं आहे ह्यामध्ये जी कणिक आहे आपण तुपात भाजून घेतलेली होती आधी, ती टाकायची आहे आणि याला पण आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं की कुठे कोरडं होत आहे, तूप कमी पडत आहे, तर तुम्ही टाकू शकता वरून, काही प्रॉब्लेम नाही. यामध्ये तूप पण घालू शकता तुम्ही. तर इथे मी सगळे ड्रायफ्रूट्स आणि जी पीठ आहे ते मिक्स करून घेतलं आहे आणि इथे मला वाटलं की तूप थोडं कमी झालं आहे, त्यामुळे मी 2-3 चमचे अजून तूप घातलेलं आहे आणि पुन्हा मिक्स करून घेते हे सर्व. रेडी झालेला आहे. याला थंड करून ठेवायचं आहे, थंड करायला. आता यामध्ये आपल्याला लाडवामध्ये साखर घालायची नाही आहे, गूळ घालायचा आहे, जेणेकरून डायबिटीजवाल्यांना पण हे खाता येईल. आणि गूळ हा पौष्टिक असतो, गरम असतो, त्यामुळे हिवाळ्यात खाल्ला तरीही चालेल लाडवांमध्ये. साखर अवॉइड करा, गूळच टाका, टेस्टला पण खूप छान लागतो. तर इथे पहा मी मी इथे ना अर्धा किलो गूळ घेतलेला होता बारीक करून आणि त्यामध्ये अर्धा किलो गुळामध्ये 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, बस आपल्याला थोडासा पाक ना घट्टसर हवा आहे, असा तार वगैरे नको, पण घट्टसर आपल्याला जो चाचणी एक म्हणू आपण त्या प्रकारे आपल्याला इथे गुळाचा पाक पाहिजे आहे. फक्त इथे पहा एकदम असा कडक नको आहे. तर मी हा गुळाचा पाक छान असा उकळू दिलेला आहे. आता पहा हा आपल्याला हवा तसा रेडी झालेला आहे. एकदम तार पण नको आणि एकदम पातळ पाणी पण नको. तर हा जो गुळाचा पाक आहे आता आपल्याला काय करायचं आहे, ते जे ड्रायफ्रूटचं मिश्रण होतं यामध्ये हे गुळाचा पाक मी आता टाकून घेते आणि हा पूर्णच लागणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल की कमी पडेल किंवा जास्त होईल तर नाही, हा बरोबर प्रमाण आहे आणि एवढं मला पूर्ण लागलेलं होतं. आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेते. तर पहिले मी चमच्याने मिक्स करून घेतलं कारण पाक गरम होता. त्यानंतर आता हाताने मी मिक्स करून घेते हे सर्व आणि मग याचे लाडू बांधायचे आपल्याला. या मिश्रणामध्ये बघा काजू बदामाचे तुकडे कसे दिसत आहे आणि जे व्हाईट आपण तीळ टाकलेली होती, पांढरी तीळ आणि खसखस टाकलेली होती, ते पण पहा लाडवांमध्ये खूप सुंदर अशी दिसून येते. तर अशा पद्धतीने मी सगळे लाडू आता इथे बनवून घेते. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि अशा पद्धतीने एकदा ट्राय करा, केली नसेल तुम्ही कधी तर एकदम कडू होणार नाही असं म्हणणार नाही मी. थोडाफार मेथीचा तो अंश लागेलच आपल्याला, थोडाफार कडवटपणा कुठेतरी जाणवेल, पण तो चांगला असेल, एकदम खूप कडू असा लागणार नाही. लहान मोठे सर्वच खातात, माझ्याकडे तर लहान माझे मुलं आणि आम्ही सगळेच खातो. तर अशा पद्धतीने तुम्ही पण या हिवाळ्यात ही रेसिपी ट्राय करा, ही लाडू बनवून पहा. पौष्टिक आणि खूप टेस्टी हेल्दी असे ड्रायफ्रूट्स आहे, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये पण घेऊ शकता. जर कुठे फिरायला जात असाल तर नक्की करा. तर कशी वाटली रेसिपी आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच छान छान व्हिडिओसोबत. पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.